शेतकरी मित्रांनो राम राम, मी हनुमान पडोळे आणि आपलं स्वागत करत आहे परभणीचा ड्रीपवाला या चॅनलवर. मंडळी, शेतीला व्यवसाय म्हणून बघणाऱ्या सर्व युवा शेतकऱ्यांना आज आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करण्याची अत्यंत गरज आहे. मंडळी, शेती आणि पाणी हे समीकरण जेथे जेथे जुळून आले आहे तिथे तिथे आपल्याला समृद्ध शेतकरी बघायला मिळालेला आहे. म्हणजेच जास्तीत जास्त पाणी म्हणजेच जास्तीत जास्त जमीन ही ओलिताखाली किंवा सिंचनाखाली कशी आणता येईल याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जे पाणी आहे त्याचा काटेकोरपणे वापर करून आपल्याला आपली जमीन ही सिंचनाखाली आणायची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आधुनिक तंत्रज्ञानाचा आत्मसात म्हणजे काय हो, तर सिंपल आहे, काहीच अडचण नाही की ज्यामध्ये आपल्याला पारंपरिक पद्धतीनं किंवा पारंपरिक पद्धती पद्धतीनं जे सिंचन करत होतो आपण या आतापर्यंत, तर ते आपल्याला कुठेतरी आधुनिक करण्याची गरज आहे. तर त्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन असे दोन आपल्याला असे दोन पर्याय उपलब्ध आहेत सध्या, जे की आपल्याला इझिली आपल्याला ते अवेलेबल होणार आहेत आणि त्यावर गव्हर्नमेंट आपल्याला सबसिडी पण देत आहे. वेगवेगळ्या सबसिडीच्या योजना आपलं गव्हर्नमेंट सध्या राबवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये की ठिबक सिंचनाचे फायदे आपल्याला काय काय होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> जसं आपल्याला माहीतच आहे की आपल्या पिकाला दररोज पाणी लागत असतं, पण आपण काय करतो की जे आपलं पारंपरिक पद्धतीनं आपण एकदा भिजवतो आणि परत आठ दहा दिवसालाच त्याला पाणी देतो, तर ते चुकीचं आहे. कारण जसं आपण सजीव आहोत तसंच आपल्या पिकांना पण, आपले पिकही सजीव आहेत, त्यामुळे त्यांना पण दररोज पाणी किंवा दररोज त्यांना अन्न असं लागत असतं. त्यामुळं आपल्याला ठिबकद्वारे दररोज जेवढं पिकाला लागणार आहे तेवढं पाणी देणं शक्य होतं आहे. दुसरा फायदा त्याचा असा की आपलं जे आपण जे इरिगेशन करतोय किंवा आपण जे सिंचन देतोय, पाणी देतोय, तर ते आपण पिकाच्या मुळांच्या कक्षेमध्ये देणार आहेत, जेणेकरून काय होईल की मुळांच्या कक्षेबाहेरील जे क्षेत्र आहे ते कोरडं राहणार आहे. आणि त्याचा अर्थ असा की जे काही तण वगैरे येणार आहे तर ते तण इथे येणार नाही. इरिगेशन म्हणजे जेव्हा आपण ठिबकद्वारे सिंचन करणार आहे तेव्हा जे जे तण येणार आहे ते तण येणारच नाही आहे, फक्त आपलं पीक आणि आपलं पीकच वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा अर्थ असा की तण पण आपलं कंट्रोलमध्येच राहणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे सर्व पिकाची जी समान वाढ होणार आहे ती आपल्या ठिबकमुळे होणार आहे आणि त्याचा अर्थ असा की सोबतच ते पीक जोमानं वाढणार पण आहे. दुसरी गोष्ट अशी की चाळीस ते पन्नास टक्के पाण्याची बचत आपली ठिबकद्वारे होणार आहे. जेव्हा आपण ठिबकद्वारे सिंचन करणार आहोत तेव्हा चाळीस ते पन्नास टक्के पाण्याचा आपण बचत करणार आहोत, ज्याचा अर्थ असा की तेवढ्याच पाण्यामध्ये आपण दुप्पट क्षेत्र आपण ते भिजवणार आहोत. तर त्याचा अर्थ असा की आपलं कमी पाण्यामध्ये पण जास्तीत जास्त क्षेत्र आपलं पाण्याखाली येणार आहे. त्याच्यानंतर असं आहे की शेतकरी मित्रांनो, <clears throat> आपण जे खतं देतो खतं देताना आपण सरासरी आता जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीने सिंचन करतो तेव्हा आपण वरूनच टाकत असतो, तर ते श मुळांना कमी म्हणजे पिकाच्या मुळांना कमी आणि वाहूनच जास्त जातं. तर जेव्हा आपण ठिबकद्वारे आपण खतं देतो तर ते खतं पण बरोबर त्या मुळांच्या कक्षेमध्ये गेल्यामुळे त्या खतांचा रिझल्टही चांगला भेटतो आणि खतांची पण बचत होते, खतांचं पण आपलं व्यवस्थित वापर होतो. तर या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार आहे आणि जर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यासाठी शेती ही समृद्ध होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेती उपयोगी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.